पितांबर बंबरडे हाँ, बोला बाबा बेटा कुठे आहे हो बाबा घरी जेलला निघाले वाटेत नाही गं उशील गेला म्हणून फोन केला ये बेटा ये संभालनी हाँ बाबा येते मी नका काळजी करू आज खूपच उशीला गेला घरी जायला रोज छेड काढणारा मुलगा आज पण इथे असला तर ए जाने मन कुठे चाललीस येतेस का फिरायला <laughs> सोड सोड माझा हात मी तुझ्या पाया पडते माझे आई बाबा माझी घरी वाट पाहत मला जाऊ दे प्लीज प्लीज अगे चल चल ग थोडी मजा करू घेऊ धावा कोणी नाही येणार ना तुला वाचवायला ही आजूबाजूची लोक फार तर काय करतील मोबाईल वर शूटिंग करतील पण तुला ते वाचवायला येणार नाही वाचवा वाचवा मला हे देवा हे ते तू तरी धाव गे रक्षण करायला तू तरी धाव घे तू तरी धाव घे तू तरी धाव गे धर्मसार ब्रमाण धर्मस्य तदात्मानमृजाम प तुझं रक्षण करायला ना छत्रपती शिवाजी महाराज जन्म ना धर्मवीर आनंद विजय जन्म या कलियुगात जपलेली ही तपास यंत्रणाकडून पीडितांना न्याय मिळेल असं वाटत नाही आणि हा समाज आणि हा समाज दारखे टाकून तुझ्या अब्रूची नंतर बेशी कामताना टाळताना पाहिजे मोबाईल

वाचवा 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 मला वाचवा करत वाचवा वाचवा या कलियुगात या माता भगिनीच्या लक्षणासाठी श्रीकृष्ण येणार नाहीये ना ना तर या माता भगिनींनी स्वतःच संरक्षण सो स्वतः करावं उठणार नाही मापणार नाही मुलगी आहे म्हणून कधीही अन्याय सहन करणार नाही हा संदेश जय वेतबा गोविंदा पथक जय वेतबा महिला गोविंदा पथक आपल्या समोर सादर आहे